धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहावे यासाठी विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांमध्ये खेळाच्या माध्यमातून एकोपा आणि सांघिकतेची भावना निर्माण होत असून आनंदीमय जीवन जगण्यास मदत होत असते, असे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे म्हणाले. वाडिया पार्क येथे अहमदनगर मनपा आणि माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आयोजित अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी विविध क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर पंकज जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. अधिकारी आणि कर्मचारी यांचे आरोग्य उत्तम राहिल्यास नगरकरांना चांगली सेवा देण्यास मदत होईल. अधिकारी आणि कर्मचारी यांनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये खेळाचे चांगले प्रदर्शन करावे, असे आवाहनही यावेळी पुढे बोलताना डॉक्टर जावळे यांनी केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त डॉक्टर सचिन बांगर, उपायुक्त सपना वसावा, लेखा परीक्षक विशाल पवार, जल अभियंता परिमल निकम, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर गणेश गाडळकर, क्रीडा अधिकारी फिलिप्स, प्रभाग अधिकारी संजय उमाप आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मनपाच्या माध्यमातून माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यात क्रिकेट, कबड्डी, चेस, बॅडमिंटन, धावणे, उंच उडी, लांब उडी, जलतरण आदी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून यात अधिकारी आणि कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला आहे.
सर्व कर्मचारी यांची क्रीडा स्पर्धा यासाठी सहभागी झालेले सर्व संघ यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना विजयासाठी खूप खूप शुभेच्छा. माध्यमातून लगातार दुसऱ्या वर्षी आपण सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं आहे. यामध्ये स्त्रीवर्ग कर्मचारी असते, पुरुष वर्ग कर्मचारी असते, हं सर्व वर्गाचे कर्मचारी यांचा उत्स्फूर्त सहभाग यामध्ये असावा आणि एकमेकाविषयीची जी काही प्रेमाची आणि आदराची भावना आहे ती वृद्धिंगत व्हावी आणि महानगरपालिकेचा एकूणच जो काही नागरिकांविषयी दृष्टिकोन आहे, त्यांना सेवा देण्याचा जो दृष्टिकोन आहे तो वाढण्यासाठी प्रयत्न करावा. या माध्यमातून ही छोटीशी संकल्पना या ठिकाणी राबवली जात आहे आणि निश्चितच याचा नागरिकांना सेवा सुविधा देण्यावर याचा सकारात्मक प्र परिणाम होईल अशी अपेक्षा आणि असा उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे. तरी माझ्या सर्व सहभागी कर्मचाऱ्यांना, सर्व संघांना, सर्वांना हार्दिक शुभेच्छा की आपण आपला नैतिकता, आपला एकोपा असाच वृद्धिंगत करावा आणि विजयी भावना ही प्रत्येक ठिकाणी जोपासावी एवढी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. जय हिंद.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.